थोडे चुकू चुकू वाटतात ना, पण मी आले इटलीच्या मार्केट म्हणजे त्यांच्या dmart मध्ये आणि इथल्या मी काही गोष्टी म्हणजे आम्हाला हे घ्यायचं आहे बकेट, छोटीशी baladi. तर इथे प्राईस आहे ते सांगते तुम्हाला. म्हणजे इथली आपल्याकडे तर नंतर सांगते, आधी इथली प्राईस मी सांगते. डस्टबिन आहे हा 1100 रुपयाचा आहे. अजून ह्याची पण प्राईस 1100 आहे, ह्याची 700 म्हणजे 800 रुपये प्राईस आहे. छोटा डस्टबिन आहे त्याची. आणि ही बकेट आहे छोटीशी, त्याची 500 रुपये प्राईस आहे. आणि ह्या टपावरून मला एक गोष्ट आठवली, आपल्याकडे येतात ना टप वाजवून उभे राहून नाचून पण दाखवतात, त्याची प्राईस किती 70-80 असते. आणि हा एवढसा छोटूसा टप आहे, त्याची प्राईस 500 रुपये. बाबा किती लुटतायत आमच्या, नाचून वाजवून आपटून फक्त भांडून भांडून आम्ही 500, सॉरी 50 रुपयाला घेतो आणि हा टप इथे 500ला आहे. अजून काय सांगू? अजून खूप गोष्टी आहेत त्यांनी तुम्हाला नंतर दाखवेन. फक्त ही गोष्ट मला दाखवायची होती की अरे त्या येतात जे घरात इथे काहीतरी गाडी घेऊन येतात ते ओरडतात 500, सॉरी किती ते 60-70ला असतात, आणि तरी पण भांडून भांडून आपली आई तो छोटासा टप 50 रुपये 40ला घेते, पण इथे त्याची प्राईस 500 रुपये. बाबा.